प्रश्न पहा, एका ट्रकमध्ये तीनशे पंच्याहत्तर रीम, रीम हा शब्द आहे ध्यान ठेवा, कागद चढवला, त्यापैकी पारगावामध्ये दोन हजार पाचशे दस्ते उतरविले व उरलेला कागद खालापूर येथे उतरविला, तर खालापुरात एकूण किती रीम कागद उतरविला आहे? प्रश्न दोन प्रकारचा आहे. एक आहे त्यांनी गाडीमध्ये रीम चढवले, नंतर दस्ते उतरवले आहेत, रीम चढवले, दस्ते उतरवलेत आणि शेवटी आपल्याला रीम किती आहे ते सांगायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर जे कागद मोजण्याचे एकक असते ते एकक तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यासाठी दस्ता हा शब्द आपण शाळेत असताना, कॉलेजला असताना ऐकलेला आहे. एक दस्ता विकत घेतो असतो रोलिंग पेपरचा, तो दस्ता, ग्रोस आणि रीम ही कशा पद्धतीचा आहे याचं सविस्तर वर्णन आणि कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं हा प्रश्न आपण पुढे बघू. तर एकंदरीतपणे ह्या प्रश्नामध्ये काय आहे, तर एक दस्ता बरोबर चोवीस कागद आहेत, रोलिंग पेज असतात ना, एक दस्ता बरोबर चोवीस कागद आहेत आणि एक ग्रोस बरोबर एकशे चौवेचाळीस वस्तू आहेत, एकशे चौवेचाळीस वस्तू आहेत. आपल्या प्रश्नासाठी रीम जो महत्त्वाचा शब्द आहे तो एक रीम बरोबर चाळीस, सॉरी एक रीम बरोबर वीस दस्ते, एक रीम बरोबर वीस दस्ते यावर आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. तर यानंतर आपल्याला निश्चित करण्यासाठी काय करावं लागेल की बाबा एक रीम बरोबर वीस दस्ते आहेत, एक रीम बरोबर वीस दस्ते आहेत, तर तीनशे पंच्याहत्तर रीम बरोबर किती दस्ते, ह्या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर दोघांचा गुणाकार जर केला तर सात हजार पाचशे दस्ते तयार होतील, सात हजार पाचशे दस्ते होतील. म्हणजे तीनशे पंच्याहत्तर गुणिले वीस जर केलं तर सात हजार पाचशे एवढे आपले काय होतील, दस्ते तयार होतील. दस्ते आहेत एवढे, रीमला आपण दस्त्यामध्ये कन्वर्ट करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला गणित करायला जास्त सोपं जाईल. त्याच्यानंतर आपण काय केलं, एकूण दस्ते जे होते, एकूण दस्ते सात हजार पाचशे दस्ते आहेत, त्यातून पारगावात काय केलं आहे, दोन हजार पाचशे दस्ते उतरविले आहेत आणि गाडी जे शिल्लक दस्ते असतील ते किती आहेत आता दस्ते, पाच हजार एवढे दस्ते त्या गाडीमध्ये शिल्लक आहेत. म्हणजे आता खालापूरमध्ये एकूण आपल्याला रीम किती दिलेत हे पाहिजेत. इथं दस्ते जर आपण हिशोब केला तर पाचशे दस्ते आहेत, पण आपल्याला रीम विचारल्यामुळं काय विचारते ना, रीम विचारल्यामुळं आपल्याला रीम काढायचे आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, ह्या पाच हजारला कितनं भागायचे आहे, वीसनं भागायचे, दस्ते नाही, कितनं वीसनं भागा. वीसनं भागलं काय होईल, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, बे एक बे, बे दुनी चार, उरला एक, बे पंचे दहा, शून्यला शून्य, म्हणजे खालापूरला दोनशे पन्नास दस्ते, दोनशे पन्नास रीम सॉरी रीम त्या ठिकाणी उतरण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर किती आहे, दोनशे पन्नास एवढं उत्तर आपलं आहे.